एक मिनिट, एक मिनिट. आता असं नाही ना चालणार म्हणजे?
अ, मी सांगू की तुला?
मम्मा.
हो बाबा.
मम्मा.
अरे बाबा.
What mamma?
Okay बाबा.
एक मिनिट, काय सांगा ना, काय बाबा बाबा लावलंय?
सांगतो बाबा.
अरे यार,
तू बाबा आणि ती आई होणार आहे.
What?
Congratulations. मॅडमना पुन्हा तिथे चक्कर आली, त्यांना लगेच डॉक्टरांनी तपासलं, लगेच सगळ्या टेस्ट केल्या, लगेच संध्याकाळी रिपोर्ट रिपोर्ट मिळेल.
अगं
<laughs> ए, आई, आता मी म्हणणार.
यामध्ये मी रोहन हे पात्र साकारतोय. आईचं पात्र अलका कुबल करतायत आणि एका आई मुलाच्या नात्याची ही कथा आहे, एका आईची ही कथा आहे. तर आई, त्यानंतर आई आणि मुलगा हे नातं कसं उलगडत जातं याबद्दल हे नाटक आहे. आणि अर्थातच नावावरनं कळलं असेल वजनदार, तर हे अर्थात वजनदार या शब्दावरनं जे डोक्यात येतं वजन यावर आहेच, आणि त्याचबरोबर या शब्दाला जोडून ज्या ज्या गोष्टी डोक्यात येतील की तुमचं व्यक्तिमत्व कसं असावं, तुम्ही कसे असावे, तुमचे निर्णय काय असायला हवे, नात्यामध्ये नक्की वजन कशात असायला हवं, या सगळ्यावर भाष्य करणारं हे नाटक आहे. आणि खूप विनोदी पद्धतीने याची एक लाईट हार्टेड पद्धतीने या सगळ्याची मांडणी केली गेली आहे आणि लोकांना शंभर टक्के प्रेक्षकांना आल्यानंतर मनोरंजन होईल अशी या नाटकाची बांधणी आहे. तर मी रसिकांना विनंती करतो की त्यांनी नक्की या नाटकाला भरभरून प्रतिसाद द्या.
तर या नाटकातल्या भूमिकेसाठी कशी तयारी केली?
मुळात तर पात्राचं जे म्हणणं आहे किंवा पात्र ज्या पद्धतीने संपूर्ण नाटकामध्ये उभं राहतं त्या पात्राला धरूनच मी विचार करत होतो की माझं पात्र कुठल्या वेळी कसा विचार करेल, त्याचं प्रत्येक नाटकातल्या प्रत्येक कॅरेक्टरशी त्याचं वागणं कसं आहे, त्याचं अपब्रिंगिंग कसं झालेलं आहे, ते पात्र नक्की कसं उभं राहिलंय त्याच्या आयुष्यात, तो कुठे राहतो, कुठे जगतो, त्याचं त्याचं मत काय आहे कुठल्याही गोष्टीबद्दलचं, कुठल्याही नात्याबद्दलचं, या सगळ्याचा एक सारासार विचार अजूनही चालू आहे, या सगळ्याचा शोध अजूनही सुरू आहे आणि या सगळ्याचा विचार करत चांगलं काम करण्याचा प्रयत्न करतोय आणि अजूनही शोध सुरूच आहे. सो अशा पद्धतीने काम सुरू आहे. आणि अर्थातच आमचे डिरेक्टर संतोष वेरुळकर, आमच्या लेखिका संपदा संपदाताई संपदा जोगळेकर कुल कुलकर्णी आणि आमचे निर्माते विप्रा क्रिएशन्स आणि अष्टविनायक आणि सहकलाकार अलकाताई, या सगळ्यांमुळे मला असं वाटतंय की हे खूप एक्साइटिंग झालंय आणि हे करताना मला खूप मजा येते.
तर अलकाताई आणि संपदाताई यांच्यासोबत काम करताना कसं वाटतंय? काही नवीन शिकायला मिळतंय का?
अर्थातच खूप छान गोष्टी शिकायला मिळतात आणि मला अलकाताईंबरोबर काम करताना ते त्या ज्या इन्व्हॉल्वमेंटने जेवढं एकरूप होऊन तालीम करतात, स्वतःच्या सगळ्या गोष्टी, स्वतःचा असलेला एक ऑरा, स्वतःची ओळख ही सगळी बाजूला ठेवून त्या एक व्यक्ती म्हणून सोबत तालीम करतात. आम्ही एकत्र वावरतो, काम करतो. या सगळ्यातनं माणूस म्हणून पण त्यांच्याकडनं खूप शिकण्यासारखं आहे. आणि अर्थातच त्यांचं काम बघताना मी जेव्हा तालमीमध्ये जेव्हा त्यांचे सीन्स सुरू असतात तेव्हा अगदी एक प्रेक्षक म्हणून मी ते सगळं बघत असतो आणि जेवढं शिकता येईल तेवढं शिकत असतो. आणि संपदा जोगळेकर कुलकर्णी कुलकर्णी यांच्याबद्दल म्हणायचं झालं तर संपदाताई चं काम मी खूप आधीपासूनच बघतोय अभिनेत्री म्हणून. तिने काही नाटकंही याआधी लिहिली आहेत, प्रायोगिक नाटकं आहेत, व्यावसायिक आहेत. या सगळ्या नाटकांमुळे ती मला माहीत होतीच, पण तिने ज्या पद्धतीने नाटकाची बांधणी केली, मला सुद्धा स्वतःला लिहायला खूप आवडतं, तर मला एक लेखक म्हणून सुद्धा त्यातनं शिकण्यासारखं खूप काही होतं की नाटकाची बांधणी कशी असावी, प्रसंग कसे रंग रंगवले जाऊ शकतात, नाटकातले प्रवेश कशा पद्धतीने पुढे मागे होतात, पात्रांची गुंफण कशी केली जाते, या सगळ्या गोष्टी संपदाताईच्या लिखाणातनं मला शिकता येत आहेत. आणि मी खूप नशीबवान समजतो की इतकी छान टीम आमच्या बरोबर आहे. <laughs> मी ॲक्च्युली पसंत आहे मुलगी दोन हजार सोळामध्ये केली, त्यानंतर मी वेबसिरीज केली, दोन चित्रपट केले, काही ना काहीतरी करत होतो, पण अर्थात लोकांपर्यंत पोहोचेल अशा पद्धतीचं काम, मोठं काम माझं झालं नव्हतं. आई कुठे काय करते या मालिकेमुळे खरं तर मी सांगेन की घराघरात पोहोचणं झालं, रसिक प्रेक्षकांचं प्रेम मिळालं. आणि मला असं वाटतं की मला संधी आता ज्या पुढच्या आई कुठे काय नंतर मला असं वाटतं की जे काम किंवा जी कुठलीही गोष्ट मनाला भावेल प्रेक्षक म्हणून तसं काम आपण करावं. आणि योगायोगाने सिरियल संपल्यानंतर काही एक दोन महिन्यातच मला या नाटकासाठी विचारण्यात आलं. खूपच छान वाटतंय. अलकाताई माझ्या आईची भूमिका करतायत आणि आई मुलाच्या नात्यावरच या नाटकातला एक छान म्हणजे सगळाच भाग आहे महत्वाचा, त्यामुळे ती देवाणघेवाण आहे. त्यांच्याबरोबर मला काम करता येतंय, शिकता येतंय, त्यांच्या डोळ्यात बघून संवाद बोलता येत आहेत, त्यांचा सहवास लाभतोय, खूप गोष्टी शिकता येतात. तर हा सर्वांगाने आनंद देणारा असा अनुभव आहे.
आई कुठे काय करते या सिरियलच्या आठवणी सांगशील का आपल्या सहकलाकारांसोबतच्या?
अरे काय, त्यात तर मी खूप खूप किस्से आहेत.
काही किस्से रंगले?
आम्ही सगळ्यांनी आई कुठे काय करते त्याच्या मला खूप मजा केली आहे.
अरुंधती म्हणजे मधुराणी प्रभुलकर यांच्या बरोबर मी अनेक सीन्स केले, असे जे छान छान लिहून आले होते. आमच्या दिग्दर्शकांनी ते चांगले रंगवले होते. भाऊ बहीण, त्याच्यानंतर सुरुवातीला गौरी होती, त्याच्यानंतर कौमुदी वलोकरने सुद्धा प्रेयसीचं पात्र केलं, तिच्याशी लग्न झालं असा ट्रॅक होता. तर खूप यंग सगळे लोक आम्ही एकत्र होतो. किशोर महाबलेंसारखे आप्पा होते, अर्चनाताईंसारखी आजी होती, अश्विनी महांगडेसारखी वहिनी होती. आमची एक फॅमिलीच झालेली होती. त्याच्यानंतर मिलिंद गवळी होते, रुपाली भोसले होती. ते सगळे घरातले सदस्य असल्यासारखे आम्ही एकमेकांबरोबर काम केलं इतकी वर्ष. तर आठवण येते आम्ही ज्या जी कुठली मजा केली आहे आणि असंख्य किस्से आहेत, म्हणजे ते आत्ता असे सांगायला बसलो तर वेळ पुरणार नाही इतके किस्से आहेत. पण नक्कीच मी सगळ्या टीमला आई कुठे काय करतेच्या खूप मिस करतो. आमच्या लेखिका नमिता वर्तक होत्या, म्हणजे त्यांनी ही सिरियल छान आमची फुलवली होती, यशचं पात्रही त्यांनी उभं केलं होतं. आमचे दिग्दर्शक आहेत, या सगळ्या म्हणजे ओव्हरऑल टीमलाच मी खरं तर खूप मिस करतो. त्यामुळे एक छान जागा आहे त्या मालिकेची माझ्या मनात आणि ती कायम राहील. आत्ता आम्ही सगळ्यांनी मिळून या गाण्यामध्ये भाग घेतला, एक छोटंसं नृत्य सुद्धा आम्ही केलं. पण हे सगळे करत असताना नाटकात ते जरा वेगळ्या पद्धतीने, नाटकामध्ये जेव्हा हे गाणं प्रेक्षकांसमोर येणार आहे तेव्हा आल्यानंतर त्याच्यामध्ये काही प्रसंगही असणार आहेत, त्यामुळे ते वेगळे पण त्याच्यामध्ये आहे की त्याच्यामुळे कथा थोडी पुढे जाणार आहे, लोकांना छान वाटणार आहे, मजा येणार आहे, रिलॅक्स वाटणार आहे, असा एक साधारण माहोल या गाण्याचा असेल. मी तर लहानपणापासून म्हणजे अगदी माझं लहानपण जळगावात गेलं. माझ्या आई वडिलांनी दोघांनी मला खूप प्रोत्साहन दिलं रंगभूमीसाठी आणि माझी सुरुवात स्टेजपासूनच झाली. वयाच्या चौथ्या पाचव्या वर्षापासून मी नाटकात काम करत होतो. बालनाट्य, खूप नाट्य शिबिरं केली, प्रायोगिक नाटक आहे, वेगवेगळ्या स्पर्धा, त्यानंतर वेगवेगळे दौरे, राज्यनाट्य, असा अनेक वेळा माझा संबंध आलाच रंगभूमीशी. आत्ता मालिकेमुळे मागची चार पाच वर्ष मला काही करता नाही आलं, पण आता पुन्हा आपण म्हणतो ना की असं एक जे आपलं घर असतं किंवा आपली जागा, त्या ठिकाणी आपण पुन्हा एकदा जेव्हा जातो तेव्हा त्याच्यामध्ये एक आपलेपणा असतो. त्या जागेत कुठल्याही ठिकाणचं एक वेगळेपण असतं, तिथे गेल्यावर आपल्याला खूप शांत आणि सिक्युअर्ड वाटतं, मजा येते. आपण पुन्हा पुन्हा स्वतःचा नव्याने शोध घ्यायला लागतो. आपल्यामधले कलागुण जे कुठले असतात त्या सगळे पुन्हा एकदा मार्गी लागलेत की काय असं वाटायला लागतं. अशी जागा म्हणजे मला असं वाटतं स्टेज म्हणजेच रंगभूमी आहे. तर तिथे परत एकदा केल्यामुळे, काम करतोय त्यामुळे मी खूप स्वतःला भाग्यवान समजतोय. सो छान वाटतंय.
आता रंगभूमीवर बरीच सुंदर नाटकं आहेत, त्यापैकी कोणतं नाटक तुला जास्त आवडले ते तू पाहिलं आहेस?
रिसेंटली मी ठरता ठरता ठरेना हे नाटक बघितलं. मला ते खूप छान, हलकं फुलकं, मजेशीर वाटलं. तर रिसेंटली ते पाहिलं. नियम व अटी लागू हे मी बघितलं, त्याच्यामध्ये माझी बहीण काम करते अमृता देशमुख, ते बघितलं. त्यानंतर मी नाट्य चौफुला म्हणून एक चार नाटकांचं सादरीकरण होतं, प्रायोगिक नाटकं, त्याच्यामध्ये मी काही नाटकं बघितली. अशी नाटकं मी सध्या रिसेंटली बघितली. सगळीच नाटकं मला आवडलीत आणि माझ्या बरोबर जे सगळे प्रेक्षक होते ते सुद्धा नाटक खूप छान एन्जॉय करत होते. त्यामुळे मला असं वाटतं की लोकांचा लोकांचा जो हे आहे, कल आहे तो आता खूप प्रेक्षकगृहातल्या, नाट्यगृहातल्या एन्जॉयमेंटकडे, नाटक बघण्याकडे गेलेला आहे आणि याचा मला खूप आनंद होतो.
आणि तो आघाडीचा एक चार्मिंग अभिनेता आहेस, तुझं स्माईल खूप छान आहे, तर मुलींबद्दल मुलींना तुझ्याबद्दल काय वाटतंय?
मग मला डीएम्स वगैरे येत असतात आणि मजेशीर आहे खूप खरं. मला मी यश नावाचं जे पात्र करत होतो आई कुठे काय करते मध्ये, त्यानंतर मला खूप मेसेजेस आणि जेव्हा जेव्हा मुली भेटतात तेव्हा खरं सांगायचं तर त्या मला अगदी त्यांच्या घरातला सदस्य आणि भावासारखं समजतात, त्यामुळे मला ते छानही वाटतं. आणि तर काय म्हणजे म्हणजे शेवटी प्रतिक्रिया आणि कॉम्प्लिमेंट या मिळाल्यावर छानच वाटतं. सो मी असं यश दादा की तू आमच्या घरातला दादा आहेस या अँगलनेच मला खूप छान लोक आपुलकीने येतात, माझ्याशी बोलतात, छान वाटतं. एवढंच सांगेन की भरभरून प्रतिसाद द्या. वजनदार असं नाटकाचं नाव आहे आणि सगळे कॅरेक्टर्स, अलकाताई, हे सगळे सगळे वजनदार लोक या नाटकाशी जोडले गेलेत. वजनदार निर्मिती संस्था आहे अष्टविनायक आणि विप्रा क्रिएशन्स. तसं एक छान पॅकेज आहे, एक छान बुके आहे जो प्रेक्षकांसमोर येणार आहे. तर मी हे आवाहन करतो की तुम्ही चोवीस एप्रिलला नक्की आमचं नाटक बघायला या आणि पुढे अनेक प्रयोग होणार आहेत. आम्ही तुमच्या शहरामध्ये येऊ तेव्हा खूप चांगला प्रतिसाद द्या, प्रतिक्रिया द्या तुमची आणि आम्ही तुमचं मनोरंजन करू.
That's like a good son, that's like a good son.
That's like a good son.
येते रे. हा, मी जरा फ्रेश होऊन येते. ए पण माझं लवकर फ्रेश होऊन होतं हा, लवकर या, लवकर येणार मी बाहेर.
Raju, खरंच
येस.
खरंच मी बाबा होणार, मी बाबा होणार.
हो. अरे हळू हळू हळू.
Yes, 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 yes. मी बाबा होणार आणि तू आई होणार, आपण आई बाबा.
अरे
युएस ला
गोंधळ गोंधळ सतत गोंधळ. ये.
ये
अरे
सॉरी.
अरे लगेच कुठे?
मग कधी? तुम्हाला हे आधी का नाही सांगितलं?
आधी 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 तुझे कान उघडे होते का आधी काही ऐकून
अग अग अग.
हम्म, आणि रागाने तापलेल्या कानात अगं बाई, नाजूक गोष्ट शिरणार कशी?
घ्यायला? मम्मा.
ए.